तुम्हारे साथ है. राहुल गांधी, तुम संघर्ष करो, हम तुम्हारे साथ हैं. सरकार हमसे डरती है, पुलिस को आगे करती है. सरकार हमसे डरती है, पुलिस को आगे करती है. राहुल गांधीवर बेताल वक्तव्य करणाऱ्या चार जणांवर गुन्हा दाखल झालाच पाहिजे. झालाच पाहिजे, झालाच पाहिजे. आमचे नेते, राष्ट्रीय काँग्रेसचे नेते राहुल गांधी यांच्यावर बेताल वक्तव्य करणाऱ्या चार जणांविरुद्ध गुन्हा दाखल झालाच पाहिजे. झालाच पाहिजे, झालाच पाहिजे. राहुल गांधी, तुम संघर्ष करो, हम तुम्हारे साथ हैं. राहुल गांधी, तुम संघर्ष करो. करण्यासाठी आम्ही पोद्दार चौडी पोलीस स्टेशन येथे आलेलो आहोत. जोपर्यंत या चार जणांविरुद्ध पोलीस स्टेशनमध्ये एफ आय आर दाखल होत नाही, तोपर्यंत आम्ही युवक काँग्रेस या ठिकाणून हलणार नाही. आपल्याला माहीत असेल, केंद्रीय रवनीत सिंग बिट्टू यांनी असं म्हटलं आहे की राहुल गांधींना की देश का बडा आतंकी, असं राहुल गांधीला त्यांनी ब- वक्तव्य केलं आहे. तसेच आमचे बा आपले महाराष्ट्राचे खासदार अनिल बोंडे यांनी राहुल गांधी यांचे जिभेला चटके दिले पाहिजे, असंही त्यांनी वक्तव्य केलं आहे. आणि शिवसेने गटाचे आमदार संजय गायकवाड यांनी राहुल गांधी जीभ जो जो कोणी छाटून आणेल त्यांना अकरा लाखाचं बक्षीस देतो, असे त्यांनी म्हटलेले आहे. आणि दिल्लीचे माजी आमदार अ, तरवीर सिंग मारवा यांनी अ, ज्या पद्धतीने इंदिरा गांधींना मारलं गेलं, त्याच पद्धतीने आम्ही राहुल गांधींना सुद्धा मारू, असे बेताल वक्तव्य अ, करत आहेत. परंतु देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री अ, अ, एकनाथ शिंदे हे गप आहेत. त्यामुळे आम्ही युवक काँग्रेसच्या वतीने माननीय खासदार प्रणिती शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली जोपर्यंत या चार जणांविरुद्ध अ, गुन्हा दाखल होत नाही, तोपर्यंत या श- या, या ठिय्या आंदोलनाला आम्ही थांबणार नाहीत. अ, जोपर्यंत आणि हे एफ आय आर दाखल झाले नाही, तर पुढचे आंदोलन आम्ही दिवसभरामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी करणार आहोत.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.